जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RK creation 77 वरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ खाईके पान बनारस वाला सॉन्गवरती बनवलेला आहे. व्हिडिओ अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून बनवला तरी व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या RK creation 77 YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधील व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर मित्रांनो आज जे काही मटेरियल वापरल्यात शेक इफेक्ट व बीटमार्क प्रिसेट लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अब आप बनारस आके अगर बनारसी पान नहीं खाए तो क्या खाए?
Once more! Once more! Once more!
अब आप बनारस आके अगर बनारसी पान नहीं खाए तो क्या खाए?
तर मित्रांनो तुम्ही तुमचं अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला प्लसच्या साईडला एक प्रोजेक्ट ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचा आणि आपले बीटमार्क व शेक इफेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सवरून इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो सिम्पल तुम्ही तुमचा बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर त्यानंतर मी तुम्हाला ह्या दोन लेअर दिल्या आहे, या दोन लेअर आपल्याला बंद करायचं आहे. त्यानंतर या डोळ्यासारख्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि ह्या दोन लेअर बंद करून घ्यायच्या. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं मित्रांनो. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आणि तुमच्या मॉडेलचा फोटो तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्या मॉडेलचे फोटो घ्यायचे. त्यानंतर याला नेक्स्ट बीटपर्यंत जोडून घ्यायचा आणि ह्या फोटो या बीटपर्यंत जोडून घ्यायचा. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर मित्रांनो परत एकदा प्लसवरती क्लिक करायचं आणि मीडियामध्ये जायचं. त्यानंतर दुसरा फोटो घ्यायचा. नंतर याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा. थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचा मित्रांनो. त्याचप्रकारे मित्रांनो परत आपल्याला तिसरा फोटो घ्यायचा. नंतर मित्रांनो तिसरा फोटो घ्यायचा आणि याला बीटपर्यंत आपल्या वाढून घ्यायचा. एक्स्ट्रा पार्ट कट करून थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर मित्रांनो चौथा फोटोसुद्धा याच प्रकारे ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो पाचवा फोटोलासुद्धा अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्या. मी थोडे व्हिडिओ स्किप करतो जेणेकरून लॉंग होऊ नये म्हणून. तर मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्या.
तर मित्रांनो तुमचे फोटो ॲड झाल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर बॅक यायचं मित्रांनो. इथून सिम्पल या प्रोजेक्टच्या बॅक यायचा आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. त्यानंतर समोर यायचं मित्रांनो आणि या 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं. सिम्पल मित्रांनो या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये जाऊन थ्री ऑटो क्लिक करायचं मित्रांनो आणि थ्री ऑटो क्लिक करून कॉपी इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो या प्रोजेक्टच्या बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपला चालू प्रोजेक्टमध्ये यायचं मित्रांनो. सिम्पल तुम्ही आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. तिथून मित्रांनो आपल्या चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्या. त्यानंतर ते एक पहिला फोटो सोडायचा आणि 2 नंबरच्या फोटोपर्यंत यायचं. त्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये जाऊन थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर 2 नंबरचा फोटो यायचा मित्रांनो इथला आणि या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो 7.1 या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला सुद्धा हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो 8.5 या फोटोला सुद्धा हाच इफेक्ट लावून घ्या तुम्ही. तर मित्रांनो आता तुम्हाला 8.22 या फोटोला हा इफेक्ट लावायचा. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचा आणि पेस्ट इफेक्ट. तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला हे दोन बीट दिसत आहे ना, तिथपर्यंत यायचं. तर मित्रांनो या 2 बीटपर्यंत समोरून दुसरा आपल्याला इफेक्ट ॲड करता आहे. तर मित्रांनो मोबाईल खूप लॅग मारता आहे आपला. तर सिम्पल मित्रांनो इथून पुढे आपल्याला दुसरा इफेक्ट ॲड करता. त्यानंतर बॅक यायचं मित्रांनो. तर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं मित्रांनो. सिम्पली बॅक या तुम्ही. बॅक आल्यानंतर आपल्याला आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा सोपं सिम्पल मित्रांनो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर त्यानंतर आपल्या या शेवटच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही या शेवटच्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट जायचं, थ्री ऑटो क्लिक करून कॉपी इफेक्ट. त्यानंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर मित्रांनो आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्या.
आणि ओपन झाल्यानंतर आपल्याला समोरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. तर थोडंसं व्हिडिओ स्क्रॉल करून घ्यायचा. त्यानंतर 9.8वरती यायचं मित्रांनो. तर मित्रांनो या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ऑटो क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो पेस्ट केल्यानंतर परत आपल्याला या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये गेल तर मित्रांनो इफेक्टमध्ये जायचं. तर मित्रांनो सिम्पल तुम्ही त्यातला एक शेवटचा इफेक्ट आहे तो इफेक्ट कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सिम्पल तुम्ही अशा प्रकारे हा इफेक्ट आपल्या सर्व फोटोला हाच इफेक्ट लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 11व्या बीटपर्यंत याच फोटोला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. तर सिम्पल मित्रांनो पहिल्या फोटोवरती क्लिक करता आणि त्याचा एक इफेक्ट कट करता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमचे आपले सर्व इफेक्ट ॲड करून घ्या. मी थोडं थोडं स्किप करतो मित्रांनो. तर मित्रांनो तुमचे इफेक्ट ॲड झाल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो सिम्पल एकदा आपल्या प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा फोटो घ्यायचा. त्यानंतर याला आपल्या 1 नंबरच्या बीटपर्यंत वाढून घ्यायचा मित्रांनो. तर 1 नंबरच्या बीटपर्यंत वाढून घ्या. त्यानंतर वाढवल्यानंतर मित्रांनो थ्री ऑटो क्लिक करायचं. तर मित्रांनो सिम्पल तुम्हाला डिलीटच्या साईडला थ्री डॉट ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा. आणि या व्हिडिओच्या सॉरी मित्रांनो या फोटोला खाली करून घ्यायचा. तर तुम्ही रिकाम्या कुठे क्लिक करून हा फोटो खाली स्क्रॉल करून घ्यायचा. त्यानंतर स्क्रॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली फोटो भेटेल, त्या फोटोवरती क्लिक करायचा आणि हा फोटो इथून डिलीट करून टाकायचा. कारण मित्रांनो याला जे आपण इफेक्ट ॲड करतो तो इफेक्ट चांगल्या प्रकारे ॲड होत नाही. त्यानंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर मित्रांनो आपला simple shake effect project open करून घ्या. त्यानंतर ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपल्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो, हा पहिला फोटो. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचा. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर थ्री ऑटो क्लिक करून कॉपी इफेक्ट. त्यानंतर कॉपी केल्यानंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं मित्रांनो, आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तर सिम्पली मित्रांनो आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचा. फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो. इफेक्टमध्ये गेल्यानंतर थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट.
त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. पेस्ट केल्यानंतर खाली यायचा आणि तुम्हाला रेक्टँगल 2 दिसेल, ते रेक्टँगलवरती घ्यायचा. मित्रांनो आपल्याला पहिले रेक्टँगल 1 आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला वरती घेऊन यायचा वरती. त्यानंतर रेक्टँगल 2 घ्यायचा मित्रांनो वरती. तर मित्रांनो आता रेक्टँगल 1च्या खाली हा रेक्टँगल घ्यायचा. त्यानंतर सिम्पली मित्रांनो तुम्हाला डोळ्यासारखा ऑप्शन मिळत आहे ना, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि हे दोन्ही रेक्टँगल ऑन करून घ्यायचे. त्यानंतर ऑन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे अशा प्रकारे दिसतील. त्यानंतर मित्रांनो सेटिंगच्या साईडला तुम्हाला व्हिडिओ स्पीडचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करायचा. केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली खाली एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करायचा आणि तुमचा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सुद्धा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.